मतदान यंत्राची जोडणी करताना जो बॅलेट युनिट आहे तो व्ही व्ही पॅटशी जोडला जाईल आणि व्ही व्ही पॅट हे कंट्रोल युनिटशी जोडलं जाईल. कंट्रोल युनिट हे मतदान अधिकारी क्रमांक तीन याच्याकडं असेल. त्याच वेळेला बॅलेट युनिट आणि व्ही व्ही पॅट हे मात्र मतदान कक्षामध्ये असतील. मतदान कक्षामध्ये व्ही व्ही पॅट हा बॅलेट युनिटच्या डाव्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे. जोडणी करत असताना हे कलर कोडिंग दिलेले आहेत, ते आपण कलर कोडिंग मॅच करायचे. रेड आणि ब्लॅक असे कोड आहेत, तर ते पाहून आपण स्विच जो आहे तो व्ही व्ही पॅटच्या मागच्या बाजूला असलेल्या स्विचमध्ये कलर कोड पाहून आपण तो बसवायचा. दरवाजा बंद करा. त्याच्यानंतर व्ही व्ही पॅटची जी केबल आहे, व्ही व्ही पॅटची केबल त्याचप्रमाणे ब्लॅक आणि रेड हे जे कलर कोडिंग आहे त्याच्यानुसार आपण जे कंट्रोल युनिट आहे त्याच्या स्विचमध्ये कलर कोडप्रमाणे आपण बसवा. केबलची एकमेकांशी जोडणी केल्यानंतर व्ही व्ही पॅटच्या पाठी मागील बाजूस असलेला पेपर रोल नॉब हा ऑन करायला विसरू नका. ऑन करण्यासाठी तो अँटी क्लॉकवाईज फिरवा आणि स्टँडिंग पोझिशनला आणा. आता हा नॉब चालू झालेला आहे. याच्यानंतर आपण कंट्रोल युनिटवरील जो ऑन ऑफ स्विच आहे तो सुरू करूया. आपल्याला कंट्रोल युनिट ही माहिती देईल. ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट याचं स्कॅनिंग चालू आहे. त्याचबरोबर आपल्याला दिसेल व्ही व्ही पॅटमधून सात स्लिप बाहेर पडतील. त्याच वेळेला कंट्रोल युनिटवरती डेट आणि टाईम हे दाखवलेलं आहे. बॅलेट युनिटचा क्रमांक दाखवलेला आहे. कॅन्डिडेट्स दाखवलेले आहेत. सिक्स्टीन कॅन्डिडेटसाठी ही मशीन सेट केलेली आहे. Battery high ninety nine percent. Discovering units, discovered B U, discovered V V PAT. B यूचा तर टेस्टिंग सुरू आहे आणि बी you okay आहे असं दाखवलं आहे. व्ही व्ही पॅटचं टेस्टिंग सुरू आहे, व्ही व्ही पॅटही ओके असं दाखवलेलं आहे आणि E V M is ready असं दाखवलेलं आहे. जर जोडणीमध्ये काय दोष असेल किंवा कुठल्याही मतदान यंत्राच्या कुठल्या भागामध्ये दोष असेल तर ते कंट्रोल युनिटवरती आपल्याला डिस्प्ले स्क्रीनवरती दिसेल. आता आपण पाहिलं की E V M is ready असा मेसेज कंट्रोल युनिटनं दिलेला आहे.
आपण आतापर्यंत एक बॅलेट युनिट, एक कंट्रोल युनिट आणि एक व्ही पॅट याची जोडणी पाहिलेली आहे. तर एकापेक्षा जास्त बॅलेट युनिट आपल्याला वापरायची वेळ आली तर त्या जोडणी कशी करावी याच्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं एक डेमॉन्स्ट्रेशन दाखवणार आहोत. आपल्याकडे दोन बॅलेट युनिट आहेत, एक व्ही पॅट आणि एक कंट्रोल युनिट हे आहे. तर आपल्याला सर्वप्रथम बघावं लागेल याच्यावर हा पहिला जो बॅलेट युनिट आहे त्याच्यावर सिक्वेन्सिंग नंबर हा एक असतो.
दुसरा जो बॅलेट युनिट आहे तो हा याच्यावर दोन नंबर असतो, याची आपण खात्री केली पाहिजे. जर याच्यापेक्षा जास्त बॅलेट युनिट असतील तर तीन चार जो काय सिक्वेन्स आहे तो चेक केला पाहिजे. सिक्वेन्सिंग चेक करून झाल्यानंतर आपल्याला दुसरा बॅलेट युनिट जो आहे तो आपल्याला पहिला बॅलेट युनिटला जोडायचा असतो. मग ते जोडण्यापूर्वी आपल्याला त्या पहिल्या बॅलेट युनिटच्या बॅक साईडला जो का नॉब आहे तो नॉब आपण उघडूया. त्या आतमध्ये एक छोटा नॉब असतो केबलसाठी. यातला हा दोन नंबर बॅलेट युनिटचा जो कनेक्टिंग केबल आहे तो आपल्याला या एक नंबरच्या बॅलेट युनिटचा जो नॉब आहे त्या ठिकाणी आपण जोडतोय. त्यानंतर हा आपण बंद करू. अशा पद्धतीने हा दुसरा बॅलेट युनिट जो आहे तो पहिला बॅलेट युनिटशी जोडणी झालेली आहे. त्यानंतर पहिला बॅलेट युनिटचा कनेक्टिंग केबल जो आहे आपण तो व्ही व्ही पॅटला जोडणार आहोत. ही आपण प्रक्रिया पूर्वी देखील बघितलेली आहे. नंतर व्ही व्ही पॅटचा जो केबल आहे कनेक्टिंग केबल तो आपण कंट्रोल युनिट जो आहे त्याला आपण जोडतोय. अशा पद्धतीने दोन बॅलेट युनिट, व्ही व्ही पॅट आणि कंट्रोल युनिटची जोडणी झालेली आहे. आणि समजा दोनपेक्षा जास्त जर आपल्याला बॅलेट युनिट्स जर वापरायची वेळ आली तर तीनचा जो बॅलेट युनिट आहे तो दोन नंबरला जोडला जाईल, दोनचा एक नंबरला जोडला जाईल. चार बॅलेट युनिट वापरायची वेळ आली असेल तर चौथा बॅलेट युनिट जो आहे तो तीन नंबरला जोडला जाईल, तीन नंबर दोन नंबरला जोडला जाईल, दोनचा एक नंबर जोडला जाईल. अशा पद्धतीने आपण रचना केल्यानंतर ह्या दोन बॅलेट युनिट आणि हा व्ही व्ही पॅट हा मतदान कक्षामध्ये ठेवला जाईल.